हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत झटपट होणारी वांग्याची भाजी. गावाकडे झटपट अशी वांग्याची भाजी कशी करतात ते आपण बघूया. छान अशी फ्रेश वांगी होती, शेतातून तोडून आणलेली, एकदम ताजी होती. तर त्याचे असे छान बारीक पातळ काप करून घेतले. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आणि कढईमध्ये ते वांग्याचे बारीक जे काप केलेले होते पातळ, ते छान असे कढईमध्ये पसरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व काप पसरून घ्यायचे, मस्त लावून घ्यायचे याच्यामध्ये कढईमध्ये. बघू शकता तुम्ही कसे ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण हे झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान शिजू द्यायचे आहेत. इकडे तोपर्यंत लसूण सोलून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आणि लसूणचं मटेरियल आपण तयार करेपर्यंत इकडे वांगी छान अशी वाफवली गेलेली आहेत. एक थेंबही पाण्याचा वापरलेला नाही आहे ह्या भाजीमध्ये, तुम्ही बघू शकता. आता हे वांगे झाकण काढून झाल्यानंतर असे छान असे परतून घेतलेले आहेत आणि ते परतून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनेही आपल्याला ते वांगे वाफून घ्यायचे आहेत. थोडेसे पलटी केल्यानंतर परत झाकण ठेवून परत 1 ते 1.5 मिनटं शिजून घ्यायचे आहेत. 1 ते 1.5 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप असे सॉफ्ट झालेले आहेत वांगे आणि छान शिजून गेलेले आहेत, मस्त झटपट शिजलेले आहेत. जर तुम्हाला सकाळी डब्बा बनवायचा असेल तर ही पद्धत नक्कीच तुम्ही वापरून बघा, कारण खूप पटकन होणारी भाजी आहे. आता इथं वांगे छान शिजून गेल्यानंतर इथं आपण उलटण्यानेच असं छान मस्त बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. फ्रेश वांगे बघितल्यानंतर इतकं छान वाटत होतं की कधी ही भाजी खाणार असं झालेलं होतं. आणि खूप अशी छान सुंदर अशी छान चविष्ट मोजक्याच मसाल्यांमध्ये खूप सुंदर भाजी झालेली आहे. खूप छान सारे असे मसाले पण वापरलेले नाही आहेत. आता इथं छान असे बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सहजतेने छान छोटेसे असे पीस त्याचे होत आहेत, कारण शिजलेले आहेत वांगे त्याच्यामुळे. छान असे शिजून झाल्यानंतर वाटल्यास तुम्हाला जर भरीत बनवायचं असेल तर तुम्ही तांब्यानेही छान असं मॅश करू शकतात किंवा तुमच्याकडे मॅशर असेल तर त्याच्यानेही मॅश करू शकतात. आणि जर तुम्हाला छोटे छोटे पीस करायचे असेल तर असं उलटण्याने असं छान थोडे थोडे पीस करून घ्यायचे. तुम्ही एक अशी भाजी म्हणूनही खाऊ शकतात किंवा जर तुम्हाला झटपट भरीत बनवायचं असेल तर तुम्ही ही भरीतसाठीही ही पद्धत तुम्ही वापरू शकतात. आता अशा पद्धतीने इथे छान शिजून झालेले आहेत आणि ते बारीक पीस करून एका प्लेटमध्ये इथं काढून घेतलेले.
एका प्लेटमध्ये छान काढून घ्यायचं आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता फोडणी द्यायची आहे भाजीसाठी. आता परत तीच कढई ठेवून घेतली गॅसवरती, थोडंसं तेल टाकलेलं आहे. खूप असा सारा तेलाचा वापर पण केलेला नाही, तुम्ही बघू शकता. गावाकडे मोजक्या साहित्यामध्ये भाज्या केल्या जातात पण खूप अप्रतिम चव असते आणि खूप चविष्ट होतात. आता तेल टाकल्यानंतर त्याच्यात जो लसूण सोलून ठेवलेला होता तो लसूण टाकलेला आहे. लसूण टाकल्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे गरजेनुसार. हळद टाकून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला आहे त्याच्यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचा. कांदा छान असा तांबूस रंगाचा होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाला की त्याच्यात असं कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. कोथिंबीरचाही खूप छान असा सुगंध येत होता, कारण कोथिंबीरही फ्रेश होती. वांगे आणि कोथिंबीर मस्त शेतातून नेमकीच अशी आणलेली, त्याच्यामुळे एकदम त्याचा फ्रेशनेस जाणवत होता. आता कोथिंबीर टाकल्यानंतर घरगुती जो काळा मसाला असतो आमच्या गावाकडचा, तो काळा मसाला घातलेला आहे. मसाल्याचाही खूप सुगंध येत होता, अरोमा त्याचा खूप छान होता. अशा प्रकारे लसूण, कांदा, कोथिंबीर, हळद टाकून आणि वरून मसाला टाकलेला आहे छान आणि मस्त परतून घेतलेले. खूप झटपट अशी होणारी भाजी आहे, जास्त काही तामझाम करायची गरज नाही आहे. मोजक्या साहित्यामध्ये छान अशी भाजी होते. नक्कीच तुम्ही ट्राय करा, करून बघा एकदा. इथं आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर मिक्स करून घेतलं आहे. कलर बघा किती छान दिसतोय. काळा मसाला टाकल्यानंतर खूप छान असा मस्त त्याला कलर आलेला आहे. आणि याच्यात आता जे शिजवून घेतलेले वांगे होते, वांग्याचे काप होते, ते आता आपल्याला याच्यात मिक्स करायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप म्हणजे असा खूप असा वेळ लागलेला नाही आहे. तुम्ही घाई गडबडच्या वेळेमध्ये ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अजिबात एक थेंबसुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी न वापरता किंवा जास्त मसाल्यांचं तामझाम न करता इतकी सुंदर भाजी होते आणि खूप छान असा सुगंध येत होता. आम्हाला असं झालं होतं की मी कधी ताटात भाजी येईल आणि कधी खाणार असं झालं होतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी. छान असे शिजलेले वांगे त्याच्यात टाकून छान मिक्स करून घेतलेले आणि 2 ते 3 मिनटं छान शिजून ही भाजी आपल्याला अशी मस्त तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.